एकदा अकबराला असे वाटले की आपल्या राज्यामध्ये आपल्याच लोकांमध्ये बाहेरच्या राज्यामधील काही लोक आहेत की जे गुप्तहेर आहेत. त्याने वेश बदलून हे लोक कोण आहेत त्यांना शोधण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु त्याला काही त्यामध्ये यश आले नाही. हे काम फक्त बिरबलच करू शकतो हे त्याला माहीत होते. दुसऱ्या दिवशी अकबराने बिरबलाला भेटायला बोलावले. अकबर बिरबलाला म्हणाला, हे बघ, आपल्या राज्यामध्ये बाहेरील राज्यातील लोक गुप्तपणे वावरत आहेत आणि आपल्या राज्यातील बातम्या बाहेरील राजांपर्यंत पोहोचवत आहेत. तू या गुप्तहेरांना पकडशील काय? बिरबल अकबराला म्हणाला, अवश्य महाराज, ते माझं कर्तव्यच आहे. तुम्ही चिंता करू नका. 2-3 दिवसामध्ये ते गुप्तहेर तुमच्यासमोर हजर करतो. असं म्हणून तो निघून गेला. दुसऱ्या दिवशी त्याने राजवाड्यातल्या सगळ्या नोकरांना अकबरासमोर हजर केलं. तो त्यांना म्हणाला, आपल्या राज्याचे रक्षण करणे हे आपल्या सर्वांचं कर्तव्यच आहे. तुम्ही सर्वजण राजनिष्ठ, स्वामीनिष्ठ, इमानी आहात. हे आपल्या राजाचं मोठं भाग्य आहे. तेव्हा तुम्ही सर्वांनी पुढे येऊन राजाला साष्टांग दंडवत घालावा अशी माझी इच्छा आहे. त्यावेळी तिथे खूप नोकर हजर होते. त्यांपैकी तिघांनी लगेच बिरबलाच्या म्हणण्याप्रमाणे राजाला साष्टांग दंडवत घातला. बाकीच्या इतर नोकरांनी मात्र तसं केलं नाही. ते स्वस्थ उभे राहिले. बिरबलाने त्यांना नमस्कार न करण्याचं कारण विचारलं, पण बिचारे काही न बोलताच तसेच उभे राहिले. तेव्हा बिरबलाने रागावून त्यांना दंडवत घालायला सांगितले. तेव्हा घाबरून ते बाकीचे नोकर पुढे आले. तेव्हा बिरबल राजाला म्हणाला, महाराज, हे तिघे पाया पडणारे गुप्तहेर आहेत, नक्कीच त्यांना पकडा. बिरबलाच्या बोलण्यावर अकबर आश्चर्यचकित झाला. त्याने बिरबलाला विचारले, हे कसं काय? कशावरून ते तिघेच गुप्तहेर आहेत? त्यावर बिरबल म्हणाला, महाराज, जे कपटी ढोंगी असतात तेच नेहमी आपली खोटी स्वामीनिष्ठा दाखवण्याचा प्रयत्न करतात. त्यावर अकबर म्हणाला, बाकीच्या नोकरांचं काय? ते खरे निर्दोष आहेत हे कशावरून?
बिरबल म्हणाला, होय महाराज, तेच खरे स्वामिनिष्ठ आहे. त्यांना आपल्या निष्ठेचे प्रदर्शन करायला आवडत नाही. तसेच ते स्वाभिमानी आहेत. ते तिघे स्वाभिमानी नव्हते म्हणूनच लाचारीने दंडवत घालायला पुढे आले. यावरूनच आपण खरं काय ते समजावं. अकबरालाही बिरबलाचं म्हणणं पटलं. त्याने ते तिघा गुप्तहेरांना आपल्या राज्यातून हद्दपार केलं. आपल्या नोकरांना चांगलं बक्षीस दिले आणि बिरबलाचा देखील गौरव केला.